सिंधुदुर्गात सात गुंठे एन ए जागा आणि टू बी एच के बंगला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि लागवडीसहित सात गुंठे एन ए जागा आणि टू बी एच के बंगला विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारचे नवीन नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव नेरूर, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे कुडाळ बाजारपेठेपासून मोजून फक्त साडेपाच किलोमीटरच्या अंतरावरती आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची पुढील माहिती घेण्या अगोदर सर्वात महत्त्वाचा मुद्दा आधी आम्ही क्लिअर करतो की आपल्याला या प्रॉपर्टी येण्यासाठी पायवाटेचा पर्याय उपलब्ध आहे. मित्रांनो, मुख्य डांबरी रस्त्यासनं आपल्या प्रॉपर्टीपर्यंत जे अंतर आहे ते साधारण तीस ते चाळीस मीटरचे आहे आणि या ठिकाणी आपल्याला गावची पानंद म्हणजेच आपली पायवाट उपलब्ध आहे. पण मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टी येण्यासाठी आपण टू व्हीलर किंवा रिक्षाचा वापर करणार असाल तर आपली टू व्हीलर किंवा रिक्षा आपल्या प्रॉपर्टीमध्ये येऊ शकते, कारण आपली जी पानंद आहे म्हणजेच आपली जी पायवाट आहे ती रिक्षा किंवा टू व्हीलर येण्यायोग्य अशी रुंद आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या प्रॉपर्टी येण्यासाठी रिक्षा किंवा टू व्हीलरचा देखील वापर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की समोरच आपण पाहतात की आपली प्रॉपर्टी आहे आणि मित्रांनो पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला सात गुंठ्याचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपल्या जागेमध्ये चांगल्या प्रकारे झाडांची लागवड केलेली आहे आणि या जागेमध्ये आपल्याला साधारण आठ ते दहा नारळाची झाडे, तीन ते चार आंब्याची झाडे, काजू, जाम, चिकू आणि छोटी फळफूल झाडांची लागवड आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये मिळत आहे. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीमध्ये इलेक्ट्रिसिटी आणि पाण्याचे म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो या जागेमध्ये आपल्याला बोरवेलचा पर्याय उपलब्ध आहे आणि या बोरवेलद्वारे या आपल्या प्रॉपर्टीला पाणी सप्लाय होत आहे. त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटी म्हणाल तर स्वतंत्र लाईट मीटर देखील आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटी या दोन्ही सोयीसुद्धा उपलब्ध आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला प्रश्न पडला असणार की ही प्रॉपर्टी मालक का विकत आहेत. मित्रांनो, वयोमानामुळे आपल्या प्रॉपर्टी मालकांना ही प्रॉपर्टी सांभाळणे म्हणजेच मेंटेन करणे शक्य होत नाही आहे. त्या कारणामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी विकून आपल्या मुंबई येथे राहणाऱ्या मुलांकडे कायमस्वरूपीसाठी मित्रांनो हे मालक शिफ्ट होत आहेत. त्या कारणामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी मालक विकत आहेत. मित्रांनो, या जागेमध्ये असणाऱ्या बंगल्याबद्दल माहिती विचाराल तर मित्रांनो एकूण बाराशे स्क्वेअर फुटाचा लोड बेरिंगचे बांधकाम असलेला आपला बंगला आहे आणि पूर्णपणे मेंटेन असा आपला बंगला आहे. साधारण दोन हजार दहा अकरामधील आपले बांधकाम आहे आणि पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपले बांधकाम आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया आपल्या बंगल्याच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पूर्णपणे ईस्ट वेस्ट फेसिंग असलेला आपला बंगला आहे आणि मुख्य दरवाजामध्ये एंटर घेतल्यानंतर समोरच आपण पाहू शकता की आपल्याला या ठिकाणी मिळतो आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला हॉल.
समोर तुम्ही पाहू शकता की ते देवघर आहे, म्हणजे तुमचे गणपती वगैरे काही असे सण असेल तर साजरा करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी आपली जागा ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो पाहू शकता की चांगला स्पेसियस आणि मोठा असा लिव्हिंग रूम म्हणजेच आपला हॉल आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचे सोफा युनिट म्हणा, टी व्ही युनिट म्हणा किंवा इतर गोष्टी असेल, या सर्व गोष्टी व्यवस्थित ठिकाणी या ठिकाणी फिट होणार आहेत. मित्रांनो आपल्या बंगल्यामध्ये विंडोचा देखील चांगल्या प्रकारे वापर करण्यात आलेला आहे, त्यामुळे तुम्हाला भरपूर सूर्यप्रकाश म्हणा किंवा हवा म्हणा आणि व्हेंटिलेशन या सर्व गोष्टी देखील या ठिकाणी व्यवस्थितपणे मेंटेन होत आहेत. मित्रांनो इथूनच पुढे गेल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपला हा किचन किचन देखील तुम्ही पाहू शकता की चांगला आणि स्पेसियस असा किचन तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. ग्रेनाइट ओटा आहे, किचन टाईल्स देखील लावण्यात आलेले आहे. सोबत तुम्हाला स्टोरेजसाठी देखील या ठिकाणी जागा ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो तुमचा वॉटर प्युरिफायर म्हणा, तुमच्या फ्रीजची जागा म्हणा किंवा इतर सोयीसुविधांची गोष्टी म्हणा, सर्व देखील तुम्हाला या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितपणे ठेवू शकता. मित्रांनो स्टोरेजसाठी देखील या ठिकाणी पोटमाळे देखील बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो इथे पुढे आल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपला हा हँडवॉश बेसिन आणि इथूनच पुढे आल्यानंतर आपला हा आहे तो बॅक डोअर. बॅक डोअर पण तुम्ही पाहू शकता की चांगली नाही चांगली स्पेसेस तुम्हाला या ठिकाणी जागा मिळत आहे. मित्रांनो इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की तो आहे आपला हा हँडवॉश बेसिन. मित्रांनो इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या बंगलोमध्ये असणारे आपले दोन बेडरूम. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता की चांगली स्पेस तुम्हाला मिळते आहे. फ्लोरिंग तुम्ही पाहू शकता की चांगल्यापैकी मार्बल फ्लोरिंग आहे आणि कलरचे काम देखील चांगल्यापैकी करण्यात आलेले आहे. मित्रांनो इथे एंटर केल्यानंतर पाहू शकता की ते आपला हा पहिला बेडरूम. बेडरूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगला आणि कॉम्पॅक्ट साईजचा तुम्हाला बेडरूम मिळत आहे. सोबतच स्टोरेजसाठी देखील तुम्हाला या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. मित्रांनो इथून पुढे आल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपला हा आहे तो गेस्ट टॉयलेट बाथरूम. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला टॉयलेट म्हणजे वेस्टर्न साईडचा टॉयलेटचा वापर करण्यात आलेला आहे. सोबत चांगल्या प्रकारे बाथरूम टाईल्स देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. मित्रांनो इथून पुढे गेल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपल्या बंगलोमधला दुसरा बेडरूम. दुसरा बेडरूम देखील पाहू शकता की चांगला आणि स्पेस तुम्हाला बेडरूम मिळतो आहे. विंडो देखील व्यवस्थितपणे आहेत. इथे देखील तुम्हाला स्टोरेजसाठी जागा ठेवण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो ही प्रॉपर्टी घेतल्यानंतर तुम्हाला कोणतेही नवे काम या ठिकाणी करण्याची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी बऱ्यापैकी मेंटेन असा आपला बंगलो मिळत आपल्याला आहे. मित्रांनो आपल्या प्रॉपर्टीपासनं जवळची बाजारपेठ म्हणाल, जे दैनंदिन गरजेच्या वस्तू मिळणार ती बाजारपेठ म्हणाल तर नेरूरचा वाटा तुम्हाला आपल्या प्रॉपर्टीपासनं फक्त अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील सहजपणे मिळून जातील. त्याचबरोबर मुख्य बाजारपेठ म्हणजेच कुडाळ बाजारपेठ म्हणाल तर ती देखील आपल्याला साधारण साडेपाच किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. आणि जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर कुडाळ रेल्वे स्टेशन हे देखील आपल्याला फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो आपल्या प्रॉपर्टीपासून मुंबई गोवा हायवे म्हणाल हा देखील आपल्याला फक्त सात किलोमीटरच्या अंतरावरती मिळतो आहे. मित्रांनो आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो तुम्ही पाहिला असाल की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपली प्रॉपर्टी आहे. फक्त आपल्याला प्रॉपर्टी बनवण्यासाठी पायवाटेचा या ठिकाणी पर्याय उपलब्ध आहे. मित्रांनो बाजारपेठ देखील आपल्याला फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला बंगलो देखील या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर विविध झाडांची लागवड देखील आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये मिळत आहे. मित्रांनो तुमच्यापैकी जर कोणी या ठिकाणी पूर्णपणे तयार जर कोकणी वाडी म्हणजेच आपला बंगला आणि सराउंडिंग थोडी जागा आणि जर झाडं अशा प्रकारची जर प्रॉपर्टी बघत असेल तर ही प्रॉपर्टी त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते.
मित्रांनो, या प्रॉपर्टीची या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत चाळीस लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट देऊ शकता. प्रॉपर्टी पाहून किमती संदर्भात अधिक चर्चा आपल्या प्रॉपर्टी मालकाशी देखील करू शकता. आणि मित्रांनो, आपली प्रॉपर्टी म्हणजेच आपली जागा आपल्या जागा मालकांनी एन ए करून घेतल्यामुळे तुम्हाला ही जागा घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता या ठिकाणी नाही आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची सर्वोत्तम माहिती डायरेक्ट मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.